महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्याला आपलं आपल्या सगळ्यांचं स्वागत शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचवण्यासाठी प्रवीण सिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे ही समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपला अहवाल सादर करेल शिफारशींचा अभ्यास करून तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे असं आहे की आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या अशा सगळ्या गोष्टींचा निर्णय केला होता कारण कर्जमाफी हा एक भाग आहे पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती त्या दृष्टीने आम्ही जे मित्राचे चेअरमन आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केलेली आहे ही समिती कर्जमाफीच्या संदर्भात कशा पद्धतीनं ती करता येईल त्याचे निकष काय असतील भविष्यात शेतकऱ्यांना आपल्याला कर्जाच्या विळख्यातनं बाहेर कसं ठेवता येईल किंवा थकीत कर्जात तो जाणार नाही याकरता काय उपाययोजना करता येतील या सगळ्या बाबींवर निर्णय करेल त्या संदर्भात आम्ही असा निर्णय आज केला आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली अतिशय सकारात्मक चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे आम्ही त्यांना समजावून सांगितलं की आम्ही पहिल्या दिवशीपासनं कर्जमाफीच्या बाजूचे आहोत आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे पण आत्ता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे कर्जाची वसुली जून महिन्यात होणार आहे आणि आत्ता जर आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले नाहीत तर शेतकरी रबीचा पेरा देखील करू शकत नाही आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत त्यातले सहा हजार कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या दोन दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत अजून अकरा हजार कोटी रुपये हे काल आम्ही जे कॅबिनेटला परवा मान्य केले तेही आता येत्या दोन ते तीन दिवसात रिलीज होणार आहेत आणि तेही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील आणि अजून दीड हजार कोटीची आम्ही प्रोव्हिजन केलेली आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं हे महत्वाचं आहे ते आम्ही जाणं सुरू केलेलं आहे आणि माझा अंदाज आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोचून जातील दहा टक्के कदाचित अनेक वेळा आम्हाला अनुभव खात्याच्या अडचणी असतात त्या जाऊन सोडवाव्या लागतात मल्टिपल खाती असतात अशा प्रकारच्या गोष्टी असतात त्यामुळे ते तेही आम्ही त्यांचंही जे बाकी दहा टक्के आहेत त्यांचंही आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू आणि फॉर्च्युनेटली याला कुठली आचारसंहिता नसते त्यामुळे आचारसंहिता लागली तरी ही मदत त्यांच्या खात्यामध्ये जाऊ शकते त्यामुळे आम्ही त्यांना समजावून सांगितलं की पहिल्यांदा ही मदत देणं हे महत्वाचं आहे त्यामुळे ती मदत आम्ही देऊ आणि मग ही जी काही कमिटी आम्ही केलेली आहे या कमिटीचा रिपोर्ट घेऊन त्याच्या आधारावर आम्ही कर्ज माफी करू आणि त्याला त्यांनीही सकारात्मक अशा प्रकारची भूमिका त्याच्यावर घेतलेली आहे त्यामुळे आता या संदर्भातले टप्पे आम्ही ठरवलेले आहेत ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा